चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा शोध लवकरच संपणार. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी भारतीय जनता पक्षाला पुढचे राष्ट्रीय अध्यक्ष कधी मिळणार याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. बिहार विधानसभा निवडणुका संपल्यानंतर पक्षाला नवीन अध्यक्ष मिळेल, असे सूतोवाच त्यांनी केले आहे. याचबरोबर पक्षात कोणतेही मतभेद नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. या दरम्यान विशेष एका मुलाखतीमध्ये राजनाथ सिंग यांनी स्पष्ट भाष्य केले. तसेच बिहार विधानसभा निवडणुकीनंतर याबाबतचा निर्णय अंतिम होईल, असेही स्पष्टपणे सांगितले. राजनाथ सिंग यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भूमिकेबाबत देखील वक्तव्य केले. पक्षाच्या राजकीय निर्णयांवर आरएसएसचा कोणताही प्रभाव नसल्याचे त्यांनी सांगितले. अशा कोणत्याही चर्चा असल्याचे त्यांनी फेटाळून लावले. आरएसएस कधीही भाजपच्या राजकीय कामात हस्तक्षेप करत नाही, त्यामुळे याबाबत कोणत्याही चर्चांना वाव नाही, असेही त्यांनी सांगितले. शहापूर आणि महामार्ग यांना जोडणारा रस्ता खुला होणार. गतवर्षी तब्बल 20 कोटी रुपयांच्या नुकसान भरपाई प्रकरणामुळे चर्चेत आलेला आणि जवळपास वर्षभरापासून बंद असलेला शहापूर येथील बँकेचा रस्ता तसेच जुन्या पीबी रोडला जोडणारा शिवसृष्टीसमोरील रस्ता 40 फूट रुंद करून खुला करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या रस्त्यासंदर्भात पूर्वी सीडीपीतील रस्ता असाइनमेंट न पाहता, रितसर भूसंपादन न करता रस्ता तयार करण्यात आला होता. परिणामी अनेक निवासी, व्यावसायिक व औद्योगिक मालमत्तांवर अतिक्रमण झाले होते. या कारणाने आता जमीनधारकांनी उच्च न्यायालयात धाव घेत नुकसान भरपाईची मागणी केली होती. न्यायालयाने ही नुकसान भरपाई देण्याचा आदेश बजावला होता आणि महापालिकेवर 20 कोटी रुपयांची भरपाईची वेळ आली होती. न्यायालयीन आदेशानुसार सप्टेंबर 2024मध्ये महापालिकेने संबंधित जागा मूळ मालकाला परत दिल्यानंतर हा रस्ता पूर्णतः बंद करण्यात आला होता. त्यामुळे येथील वाहतुकीवर परिणाम झाला होता. मात्र आता सीडीपीमध्ये मंजूर असलेल्या मूळ रस्ता आराखड्यानुसार 40 फूट रुंदीचा रस्ता खुला करण्याचा पर्याय अंतिम करण्यात येत असून मनपा आयुक्त बी शुभा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वेक्षण प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष रस्ता मोकळा करण्याची कार्यवाही होईल, असे आयुक्तांनी म्हटले आहे. त्यामुळे आता नागरिकांना वाहतुकीसाठी रस्ता खुला होण्याची आशा पल्लवित झाली आहे. ADGP Hitendra यांनी केली जखमी पोलीस कर्मचाऱ्यांच्या प्रकृतीची विचारपूस. कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे ADGP Hitendra R यांनी शुक्रवारी हुक्केरी तालुक्यातील हत्तरगी टोलजवळ घडलेल्या दगडफेकीतील जखमी पोलिसांची चौकशी केली. जखमी झालेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांनी त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. जखमी पोलिसांवर बेळगाव शहरातील KLES रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज सकाळी रुग्णालयात पोहोचलेल्या ADGPंनी जखमींना धीर दिला, तसेच दगडफेकीच्या घटनेची माहिती घेतली. नंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की या घटनेत 11 कर्मचारी जखमी झाले आहेत. असे म्हटले जात होते की कोणतीही अनुचित घटना घडायला नको होती, परंतु तरीही ही घटना घडली आहे. आम्ही घटनास्थळी असलेल्या 40 ते 50 CCTV तपासत आहोत. या घटनेबाबत यमकनमर्डी पोलीस ठाण्यात आधीच गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आम्ही कोणालाही काठ्यांनी मारहाण करण्याचे कोणतेही निर्देश दिलेले नाहीत. आम्ही शेतकऱ्यांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबतची सर्व माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. 4 ते 5 सरकारी वाहने आणि इतर वाहनांसह 10हून अधिक वाहनांचे नुकसान झाले आहे. आतापर्यंत कोणालाही ताब्यात घेण्यात आलेले नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. आम्ही व्हिडिओ तपासल्यानंतर पुढील कार्यवाही करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी IGP Chetan Singh Rathod, शहर पोलीस आयुक्त भूषण बोरसे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद आणि इतर अधिकारी उपस्थित होते. हॉटेल्स आणि मंगल कार्यालयांना ग्रीसपीट संदर्भात नोटीस. शहरातील सर्व हॉटेल आणि मंगल कार्यालयांमध्ये ग्रीसपीट बसवण्याची सक्ती करण्यात यावी, याबाबतचा निर्णय आरोग्य स्थायी समितीच्या बैठकीत शुक्रवारी घेण्यात आला. लक्ष्मी राठोड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सदस्य नितीन जाधव यांनी हा विषय मांडला. हॉटेल व मंगल कार्यालयातील सांडपाणी थेट भुयारी गटारीत जात आहे. त्या सांडपाण्यातील तेल व द्रव्य अनेक घटकांमुळे भुयारी गटारे बंद होण्याचा धोका निर्माण होत आहे, याबाबतची तक्रार त्यांनी केली. महानगरपालिका सदस्यांनी याबाबतच्या उपस्थित केलेल्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली. याबाबत आरोग्य अधिकारी डॉक्टर संजीव नांद्रे यांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत ग्रीसपीट बसवण्याची सक्ती बांधकाम देताना झाली पाहिजे, असे ते म्हणाले. मात्र आता शहरातील सर्व हॉटेल्सची या अनुषंगाने तपासणी केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. या संदर्भात आधी तपासणी करून त्यानंतर ग्रीसपीट बसवण्यासाठी हॉटेल व मंगल कार्यालयांना नोटीस देण्यात येत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. बैठकीला अधिकारी वर्ग तसेच नगरसेवक, सदस्य उपस्थित होते.
गणपत गल्ली येथील शाळा परिसरात विविध विकास कामांचा प्रारंभ. गणपत गल्ली येथील मराठी शाळा क्रमांक 2 येथे विविध स्वरूपातील विकास कामे हाती घेण्यात आली आहेत. त्यामुळे नागरिकांकडून याचे स्वागत होत आहे. नगरसेवक जयतीर्थ सौंदत्ती यांच्या सहकार्याने शाळेच्या आवारातील सपाटीकरण करण्याचे कार्य सुरू झाले आहे. तेथे मुलांसाठी खेळण्याकरिता खेळणी, गार्डन तसेच टॉयलेट अशी कामे करण्यात येणार असून यासाठी 5 लाखांची तरतूद करण्यात आली आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा प्रकल्प राबवण्याची गरज मागील काही वर्षांपासून व्यक्त होत होती, ती आता पूर्णत्वास गेली असल्यामुळे नागरिकांनी याबद्दल समाधान व्यक्त. सुरळीत बससेवेच्या मागणीसाठी धामणे येथे रास्ता रोको. धामणे येथे अनियमित बससेवेमुळे त्रस्त बनलेल्या विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी शुक्रवारी 4 तासांचे रास्ता रोको आंदोलन छेडले. यामुळे प्रशासनाला अखेर नमते घेऊन आश्वासन द्यावे लागले. मनमानी करणाऱ्या बस वाहकाची बदली करण्यात यावी तसेच बस फेऱ्या वाढविण्यात याव्या अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी धामणे ग्रामपंचायतीसमोर सकाळी 8 पासून आंदोलनाला सुरुवात केली. दोन्ही बस गावात थांबून ठेवल्या. बेळगावातून धामणे मॉस्कोनट्टीपर्यंत 2 मिनी बसेस सोडण्यात आल्या आहेत. त्या सतत ये जा करत असल्या तरी अनियमित असतात, याचा फटका विद्यार्थ्यांना बसतो आहे अशी तक्रार ग्रामस्थांनी केली. त्याचप्रमाणे बस वाहकाची मनमानी देखील वाढली असून याचा उपद्रव ग्रामस्थ आणि महिलांना सहन करावा लागत आहे, याची गंभीर दखल घेण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन बस सेवा सुरळीत करण्याबाबत आश्वासन दिले. त्यामुळे ग्रामस्थांनी आपले आंदोलन मागे घेतले. तसेच याबाबत सुधारणा न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला. तिसरे रेल्वे गेट रस्ता दुरुस्तीच्या कामाला प्रारंभ. तिसरे रेल्वे गेट उड्डाणपूल रस्ता दुरुस्तीसाठी अनेक वेळा आंदोलने केल्याने गेल्या 3 महिन्यांपासून हा रस्ता चर्चेत होता. अखेर आता शुक्रवार रोजी रस्ता दुरुस्तीला मुहूर्त मिळाला आहे. डांबरीकरण करण्यापूर्वी रस्ता JCBद्वारे उखडण्यास प्रारंभ झाला आहे. त्यामुळे आता दुरुस्ती कामामुळे दिनांक 17 रोजीपर्यंत या रस्त्यावरील वाहतूक बंद राहील अशी माहिती सार्वजनिक बांधकाम खाते आणि रेल्वे खात्याने दिली आहे. आमदार अभय पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करून रस्त्या कामाचा प्रारंभ करण्यात आला होता. सदर रस्ता करण्यासाठी 72 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. संपूर्ण रस्ता उखडून खडीकरण व डांबरीकरण करण्यात येणार आहे. या कामासाठी सोमवार दिनांक 17 तारखेपर्यंत या रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. या रस्त्याच्या कामापूर्वी झालेल्या पत्रकारांशी संवादावेळी आमदार अभय पाटील यांनी या कामाबाबत माहिती दिली होती. त्यावेळी त्यांनी सांगितले होते की,
थर्ड गेटचं रेल्वे ओव्हरब्रिजचं जो काम आहे ते आता आम्ही सुरुवात करतो म्हणून मागच्या आठवड्यामध्ये सांगितलं होतं. आज तिथं पूजा केलं आहे, जवळजवळ 40 लाख रुपये त्याला खर्च आहे. अजून टेंडर झालेलं नाही, टेंडर प्रोसेसमध्ये आहे. तरीसुद्धा कॉन्ट्रॅक्टर गोडसेना रिक्वेस्ट करून आम्ही कामा हाती घ्या म्हणून सांगितलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की पाऊस असल्याकारणानं आता आम्ही काम चालू केलो तर मॉइश्चर धरतं आहे आणि 6 महिन्यामध्ये डांबर बाद होत आहे. जर एक 10-15 दिवस टाईम मिळाला, ऊन जर चालू झालं तर आम्ही डांबर केलो की 3 वर्षपर्यंत आम्हाला काही होणार नाही. तर काही लोक आता प्रेशर करायला लागले, रस्ता लवकर करा, लवकर करा म्हणून. म्हणून मी म्हटलं करा म्हणून. तरीसुद्धा आज संध्याकाळी 6 वाजता इथंच आम्ही ब्रिजच्या कडं इथं मिटिंग बोलवलेलं आहे, थर्ड ब्रिजकडं. ज्यांनी ज्यांनी रस्ता झाला पाहिजे म्हणा लागले, त्यांचे जे ओपिनियन आहेत त्यांनी यावं आणि कॉन्ट्रॅक्टरना आणि इंजिनियरना मी बोलवा लागलो आहे, तिथं आपले विषय मांडावं. आणि जर आता आम्ही केलो तर 6 महिन्याच्या नंतर वर त्यांनी गॅरंटी देतो घेत नाही म्हणू लागलेत, आणि 10-15 दिवसानंतर आम्ही केलो तर 3 वर्षपर्यंत काही होणार नाही ह्याचं गॅरंटी आपण घेतो म्हणा लागले. त्याचा निर्णय आज संध्याकाळी करूया. चालू करा म्हटलं तर आज संध्याकाळीपासूनच चालू करतो, नाही तर 15 दिवस सगळे म्हणून टाईम दिले तर 15 दिवसानंतर करतो.
मी बाळकृष्ण गोडसे, रोड कॉन्ट्रॅक्टर, हे बोलून इथं आज पूजासुद्धा केलेली आहे. तर पूजा केली तरी मी साहेबांना काय सांगितलं की आता सध्याला जे मॉइश्चर ह्याच्यामध्ये जास्ती, मातीमध्ये मॉइश्चर जास्ती असल्यामुळं आता रोलिंग वगैरे होत नाही त्याचं प्रॉपरली. आता हा जो रोड आहे हा रोड टोटली आम्ही पुरा म्हणजे उखडून काढून नवीन रोड करायला पाहिजे. जर नवीन रोड करायला पाहिजे तर हे वरचं सगळं डांबर वगैरे काढून घेऊन खालती बेसला प्रॉपरली रोलिंग करून घ्यायला पाहिजे. रोलिंग जर करायचं असेल तर मॉइश्चर कंटेंट ह्याच्यामध्ये आता सध्याला जास्ती आहे, तर तेवढ्या जास्ती मॉइश्चर कंटेंटमध्ये रोलिंग बरोबर होत नाही. मग मी आता साहेबांना ते सांगितलं की जर तुम्हाला गॅरंटी ज्या रोडचं पाहिजे असेल तर ह्याला म्हणजे थोडंसं ऊन पडल्याशिवाय ह्याला काही करता येत नाही मी सांगितलं. कारण साहेब काय म्हणतात, सगळे म्हणजे भरपूर ह्याला अर्जन्सी आहे आणि हे काय तर करून अर्जंट करायला पाहिजे, धरणे आंदोलन हे ते सगळं चालू आहे, त्याच्यामुळं करायला पाहिजे म्हणाले. तर मी ह्यांना साहेबांना रिक्वेस्ट करतो की ह्याच्यासाठी थोडा आम्हाला टाईम द्यायलाच पाहिजे आणि मला हे आत्ता करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, तर फक्त मी मॉइश्चर कंटेंट ह्याच्यामध्ये जास्त असल्यामुळे मी थोडंसं टाईम मागत आहे. आणि फक्त मला एक 4-8 दिवस जर ऊन पडत असेल तर 4-15 दिवससुद्धा नको, 4-5 दिवसात मी काम चालू.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.